Welcome, Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो आणि स्वामी महाराजांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर आज मला झाडांना पाणी घालायचे आणि त्यासोबत झाडांना खत पण घालायचं आहे. तर मी जवळजवळ 1.5 किंवा 2 महिन्यातनं मी झाडांना खत घालत असते. तर झाडांना खत घातल्यामुळे काय होतं की झाडांची ग्रोथ ही छान होते आणि त्याला फुलं पण भरपूर येतात आणि माझ्या झाडाला पण भरपूर फुलं आलेली आहेत. तर तुम्हाला दाखवते मी. तर इथे ब्रह्मकमळ आहे आणि ब्रह्मकमळला पण श्रावणामध्ये खूप भरपूर फुलं येऊन गेले आणि ते चाफाचं फुलं आहे. तर छान फुलं आले चाफ्याला, तुम्ही बघू शकता. इकडे वरती पण आहे. तर चाफ्याला म्हणजे एवढंच आहे चाफा, पण त्याला भरपूर कळ्या आल्या आहेत. जवळजवळ 30 एक कळ्या आल्या आहेत. ज्यावेळेस झाडाला फुल येतं ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि हे कढीपत्ता आहे इकडे आणि आवळ्याचं झाड आहे आणि हँगिंग कुंड्या अटकवल्या तिथे, भरपूर ऊन पडलंय. तर इथे मी कुंडीमध्ये एक ब्रह्मकमळाची छोटीशी फांदी लावलेली होती. तर याला पण एक आता छानशी कळी आली आहे. आज येईल हे फुल. तर खूप छोटं आहे आणि त्यासोबत त्याच कुंडीमध्ये मी स्नेक प्लांट पण लावलेलं होतं, तर ते पण छान आलंय. ब्रह्मकमळ हे शक्यतो श्रावणातच येतं, पण ह्यावेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार होते तर त्या गुरुवारी पण महालक्ष्मीचं गुरुवार होतं, त्या दिवशी ब्रह्मकमळ आलेलं. आणि आत्ता एक आलंय, आज येईल ते. आणि हे छानपैकी जास्वंद आहे. खूप जास्वंद 5-6 आहेत, सगळे वेगवेगळ्या कलरचे आहेत. आणि हे आहे रबर प्लांट. तर रबर प्लांट पण भरपूर मोठं झालंय. खूप छोटंसं होतं, 3-4 पानांचंच होतं त्यावेळेस मी आणलेलं, आता खूप मोठं झालंय. तर इथं एरिका प्लम आहे, हे पण वास्तुशास्त्रानुसार खूप चांगलं असतं लावलेलं. आणि बाकीचे इकडे झाडं आहेत. तर हे स्पायडर प्लांट आहे. तर स्पायडर प्लांटला भरपूर बेबी प्लांट आले. तर मी एकच स्पायडर प्लांट आणलेलं होतं आणि त्याच्यापासून मी भरपूर असे स्पायडर प्लांट तयार केले. तर हे ओव्याचं झाड आहे, तर ते खूप मोठं झालं होतं, मी पूर्ण कटिंग केलंय आणि आता छोटे छोटे पानं आलेत त्याला. हे पण स्पायडर प्लांट आहे आणि हे कुबेर प्लांट आहे. आणि हे आहे माझं तुळशी वृंदावन. त्यासोबत इथे लाजळूचं झाड आहे, कोरफड आहे. आणि उन्नू उन्नू बेबी, उन्नू खेळती इथं है ना उन्नू?
आणि इकडे भांडे वगैरे ठेवले माझे.
वगैरे.
तर हे मी पॉट घरीच बनवले होते आणि यामध्ये मी झेड प्लांट लावले, ते पण छान आले. आणि इकडे मी चिमण्यांसाठी तांदूळ ठेवते आणि इकडे पाणी ठेवते. तर भरपूर चिमण्या येतात तिथे पाणी पिण्यासाठी, तांदूळ खाण्यासाठी. तर इथे नागवेलीचा वेल आहे, कढीपत्ता आहे आणि इथे मी हापूस आंब्याची कोय लावली होती, तर इथे आंब्याचे रोपं उतरले आणि इकडे लिंबोणीचं झाड आहे, तर लिंब येतील त्याला. तर उन्नू आता इथे खेळतीये, हे सगळे खेळणी ठेवली आहे आणि राजवीर पण आहे. काय बनवते उन्नू?
मी आज पॉपकॉर्न बनवते, पॉपकॉर्न.
कसला पॉपकॉर्न बनवते? तर इथे पण मी सगळे झेड प्लांट लावले आणि ही जी बॉटल आहे तर ही उलनची मी बॉटल बनवली आहे उलन लावून आणि त्यात मनी प्लांट लावला आहे. तर मी झाडांना पाणी हे 2 किंवा 3 दिवसानंतर घालत असते, कारण म्हणजे रोज रोज जर पाणी घातलं तर झाडं खराब होतात. तर थोडीशी माती आपली ड्राय झाल्यानंतर आपण झाडांना पाणी घालायचं आहे, तर त्यांनी ग्रोथ छान होते. तर आता सगळ्या झाडांना मी आता पाणी घालून घेते. तर आत्ताच माझं झाडांना पाणी घालून झालं आहे आणि बाहेरचं पण सगळं धुवून घेतलंय मी. तर आता मला चिमणींना तांदूळ टाकायचे, तर ते पाणी पण चेंज केलं मी. 2-1 दिवसातनं ते पाणी चेंज करत असते, कारण ते वरती झाड असल्यामुळं ते खराब होऊन जातं. आणि मग बघ शकता, हे बघा, हे तांदूळ आणलेत मी आता आणि एक डब्बा केलाय मी चिमण्यांसाठी. त्या डब्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर म्हणजे 2 दिवसामध्ये हा डब्बा पूर्ण संपून जातो. तर एवढ्या चिमण्या आता तिथे बघा, तांदूळ ठेवले आणि इकडे पाणी आहे. तर तुम्ही पण पक्ष्यांसाठी तांदूळ ठेवत जा, धान्य टाकत जा, तर भरपूर पक्षी येतात. आणि पाणी पण ठेवा, म्हणजे ते तांदूळ पण खातात आणि पाणी पण पितात. आणि इकडे पण वरती मी पक्ष्यांसाठी लावलंय, तर त्यात पण येतात चिमण्या. तिथे चिमण्या जास्त येतात.
तर आता सगळं आवरून झालंय आणि आता मी ज्यूस बनवतेय. तर मोसंबी इथं सोलून घेतलंय आणि इथं ज्युसर आहे, तर आता ज्यूस बनवते. तर इथं मस्त छान किचनमध्ये ऊन पण आलंय, दुपारची वेळ आहे ना, तर फ्रेश मोसंबीचा ज्यूस बनवते मी. तर बाहेर घेतो आपण, पण सगळं घरी केलेलं चांगलंच असतं. एकदम फ्रेश ज्यूस आहे. तर या तुम्ही पण ज्यूस प्यायला. तर आता राजवीरला आणि उन्नूला पण देते आणि त्यानंतर मी पण थोडं घेते आणि त्यानंतर आराम करणार आहे. तर राजवीरला ज्यूस बनवायचा ऐकतच नाही तो. व्हेरी गुड बॉय. अरे वा वा, येतंय का? जमतंय ना? Good boy.
चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छानच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.